नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एकमेका सहाय्य करू ही एक खूप छान अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट ही बोध घेण्यासाठी असते, त्यातून आपण बोध घेतला पाहिजे. एकमेका सहाय्य करू. लोक उद्योगी झाल्याशिवाय राष्ट्राचा विकास होत नाही. राजा बहादूर सिंग प्रजेचे पुत्रवत पालन करीत असे, पण प्रजा आळशी असल्यामुळे तो चिंतित होता. दरबारातल्या वयोवृद्धांना त्याने विचारले, काय करावे म्हणजे प्रजा कार्यप्रवण होईल? तेव्हा एका वृद्धाने सांगितले त्याप्रमाणे त्याने केले. गजबजलेल्या रस्त्यात एक मोठा दगड ठेवला. जाणारे येणारे दगडाच्या बाजूने जाऊ लागले व दगड ठेवणाऱ्याची निंदा करू लागले, पण दगड हलवण्याचे कोणाच्याही मनात आले नाही. काही दिवसांनी एक माणूस त्या मार्गाने चालला होता. कोणालाही नावे न ठेवता त्याने खूप खटपटीने दगड हलवला. सर्वांची अडचण दूर झाली. राजा बहादूर सिंग दरबारात त्याचा सत्कार केला. खूप लोक जमले होते. राजा बहादूर सिंग म्हणाला, पहा याचे उदाहरण. मी राजा खरा, पण लोकांच्या सहाय्याखेरीज कष्टाखेरीज मी एकटा राज्य वैभवशाली करू शकणार नाही. आजही आपण अशाच प्रसंगातून जात आहोत, नाही का? तात्पर्य, एकमेकांना मदत केली तर कामे सोपी होतात. नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारच्या आणखी गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि गोष्टींचा आनंद घ्या. तसेच या गोष्टींचा जीवनात वापर करा.